हे उचल.
गे पडले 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 पडले, पकड पकड. अरे उचल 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 गौऱ्या उचल. ही जुनी पद्धत 1980 ची पद्धत आहे ही. हे असे रुमाल पकडायचे पहिले.
असं असं कर, असं कर.
झोका झोका, ए झोका झोका.
हे बघ इथे.
झुल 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 माझ्या बा.
झोपा उद्या पोटात जाऊ.
ए ऋषी ऋषी, अरे या सोडले सगळे. ए ती ती गाई चार मुठे निघले बाहेर. गौऱ्या गौऱ्या लवकर ये, गौऱ्या लवकर ये.
हे पकड, हे पकड, हे पकड, हे पकड.
ए जायला, ए गौऱ्या गौऱ्या लवकर ये, गौऱ्या लवकर ये. गाई अख्खे मुठे निघले आमचे. गौऱ्या लवकर ये, गौऱ्या पकड, गौऱ्या पकड. दाखव दाखव दाखव. दंडक डन, दोन दोन मुठे, दोन दोन मुठे, दंडक डड.
हे बा केस कापा, हे केस कापा.
गाय मुठे. गाईच बघा आम्ही किती मोठे पकडला ते. एक, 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 एक. खोला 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 खोला. अरे अरे अरे.
इथे इथे इथे.
हा झाला. उद्या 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 भाजीचा झोल झाले उद्या आमचा.
मोठे मोठे.
तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आता आम्ही चाललेलो आहेत चिंबोऱ्या पकडायला. 2 5 5 आणि 3 किती, 8 9 10. तर आम्ही 10 जण चाललो चिंबोऱ्या पकडायला. आमचा असा प्लॅन झाला अचानक मध्ये. तर बघू आता चिंबोऱ्या भेटल्या भेटल्या तर चला निघूया आता रपा रप मध्ये. तर चला काही फटाफट जाऊ आता. जर नाही भेटल्या तर रिटर्न घरी येऊ, नाही भेटल्या तर जाम मजा येईल. तर चला. अरे भेटलं काय आपली फ्लॅश आहे.
एकच आहे, चल बस झाले.
चला राणे. गाई पाऊस पडला असता ना मित्रांनो तर लय मोठे बिठे भेटले असते आपल्याला, चिंबर पण भेटले असत्या. पण जायला पाऊस आहे. दरवर्षी माहिती मी इकडे येतो, पण आकाश सुका आहे बघा. रात्री 3 वाजता आलोय, बघू तर भेटले तर भेटले. आणि विषय असा आहे, भेटले तर फायदा नाही ना. आम्ही बादली आणले ना काय आणले, काय रिटर्न फिरले. तर काय आणला पण आम्ही. काय झालं, काय विषय, काय विषय?
हे बघ, पाणी बघ, दिसतंय का तुला पाणी?
गाईस, पाणी भरले, बघू चला. गाई, चला आता आम्ही चाललोय शेतामध्ये.
नाही पण दुकान चालू आहे.
इथं यायला लय डेंजर काळूक आहे.
चालू आहे ना?
हे बघा, ए टॉर्च लावा, टॉर्च लावा.
अरे, मोबाईलचे टॉर्च लावा.
गाईज, काही दिसत नाही तुम्हाला तर, आणि माझ्या तोंडाकडे फ्लॅश येते. चला आता नदी पार करायची आपल्याला.
फोन करून सांगितलं बघ.
बाबा या काय
कॉन्टरला ठेवले बघ तिथं.
इथून इथून खाली उतर.
कॉन्टर तिथं ठेवले बघ पार्टीचे.
चिंबोऱ्या चोर, चिंबोऱ्या चोर. थांबल्या कुणाला? इधर आव, इधर.
हे बघ, अशा जागी भेटतात 100.
बघायचं इथं थांब. गाईच्या इथं बघू. घेऊ का, घेऊ का हिला?
पकड ना. मोठे आहे का पण तो? नाही.
अगं घे रे हिला.
मोठ्या कसं समजतो रे?
काला असतो. अगं निडा का?
हे आकाश, आक्या, आक्या, हे आक्या.
निखिला निखिला घे चल. हा. अगं निखिल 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 दे. हे निखिल घे chimbori. निखिल हे घे chimbori घे.
नको, आता राहून दे एवढा.
हे काय निखिल दे.
मोठे.
हे घे पकड. हा हे घे ना, पकड पकड chimbori घे.
थांब, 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 इकडे थांब.
घे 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 घे.
अरे यार, पकड ना मग.
ए, मला पकडायचं, मला शिकव, मला थांब ना, मला एक टॉर्च पकड जरा.
पकड ना.
हे बघ, हे पकड हे.
पकड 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 पकड.
यो यो यो, हा भांगा पकड.
निखिल निखिल निखिल. हे जिमला जिमला खा, कच्ची खा, कच्ची खा.
ए, थांब थांब थांब, सटकतो, थांब, आई जवळ.
हा सडक साहेब पकड.
दोघांना धर.
ए आलो आलो आलो.
हे पकडे ना, काम फिट करे तेरा.
पकड निखिल, पकड निखिल, पकड.
हे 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 दोन पकड वरचे.
पकड निखिल पकड. नांगा पकड, नांगा पकड. डागा हात बोट कापड डायरेक्ट.
ए, थांब थांब थांब.
थांब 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 थांब. सॉरी सॉरी सॉरी. पकड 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 पकड.
धरला.
का पहिला मुठ्या chimbori आहे ती.
पहिला मोठा.
ए, इसको किधर डालू?
टाक टाक खिशात घे.
सोड सोड सोड, फेक.
गाई चला,
सोडून दे.
काय कामाचं नाही.
पाऊस पण नाही.
सोड ना, सोड ना तू.
पाऊस काय पाऊस असल्यावरती मजा असते, नाही तर काय मजा आहे ना मुठे बिठे पकडायला.
पकडा मैंने पहले.
तरी बघू चला. पकड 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 पकड. गौऱ्या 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 पकड, गौऱ्या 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 पकड गौऱ्या. अरे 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 गौऱ्या काय बाबा.
थैलीच नाही आता.
गाई पकडून काही फायदा नाही.
आतमध्ये.
आम्ही थैली पण नाही आणली, जरा सोडा.
ए, याला लावू दे, बारीक आहे.
जाऊन दे, पुढच्या वेळी पकडू.
दा तुला जीवनदान दिला.
जा.
जा.
हे बघ किती मोठा आहे बघ.
तुझ्याहून मोठा
गाई बघा मुठे पकडला, मुठे बिना पावसाचे मुठे.
माझा आहे. इससे बडा है अपना, इससे बडा है.
हे बघा मुठे पकडा. फु, फु, फु.
ये मागे दिसेल.
पाहिजे का पाहिजे? थांब ना, मोबाईल मोबाईल मारत.
थांब, झुंज लाव, झुंज. हे झुंज लाव, झुंज लाव.
हे थांब ना, गौऱ्या घेऊन जाऊ, गौऱ्या घेऊन जाऊ आपण.
थांब ना बादल, ए झुंज लाव ना बादल.
घे घे घे, लाव.
घे गाई, ते आकाश तर तीन तीन तिघांची
खाली ठेव. ए झुंज लाव बादल, इथं लाव.
घ्यायची. गौऱ्या घेऊ ना.
काय करते तिथं?
बादल ठेव ना खाली.
अरे घे टी शर्ट घे ना.
कपडा बनवते, थांब, तो कपडा बनव.
गाई बघा तीन मुठे भेटला ते. एक दोन तीन. पकडा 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 पकडा.
अरे एक डझन तरी भेटलं तरी बस. चला 12 100.
ते
गाईस आमच्याकडे थैली नाही म्हणून बघा रुमालचा झोल लावले आम्ही. भरा भरा मुठ्या भरा.
अरे ऐसा बात है की
बाबाने भर दिया.
भरो भरो भरो. गाईस बघा थैली नाही म्हणून मुठे कसे टाकतो बघा. भरा भरा, टाकर टाकर टाक.
अरे ते बांधले ना.
पाऊस पडला तर लय काम भारी होईल थोडा जरी.
हे बघा मुठे बघा, थैली बघा भारी आमची बघा.
मला
टाका झोल करा.
अरे मला भीती वाटायला लागली.
अरे तरी आहे
हे बघ, हे बघ, मुठे बघा कसे टाकले. अरे अरे.
बांधले म्हणजे.
दाबून दाबून.
अरे इधर ते खुल्ला है, खुल्ला है.
बाबू पडेल ते.
ए अरे निघतील, खुल्ली आहे.
ए थैली आणा.
मेरा पैर का है.
चलो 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 चलो. तो पकड.
ये मिल गया देख. ओए इधर एक छोट.
हे आपण लय मोठा आहे गावड्या, थांब बिलात नको जाऊन देऊ.
कुठे कुठे?
हम मी
पकड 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 पकड, दोन पकड. हा हे बघ मस्त दोन भेटलं ते. चांगले मुठ्या बोले पू.
इथं असतील बघ, या साईडला असतील जाऊ.
ए इधर लेके आ, इधर लेके आ जल्दी, बहुत है. निखिल पकड ना यार. काय निखिल काय बॉडीचा फायदा आहे?
अरे ऐसे नहीं पकड़ेगा काटेगा वो. क्या बॉडी का हमके खेकड़ा नहीं पकड़ रहे.
बॉडीचा काय
ये देख, पकड़ ना, पकड़ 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 ना, पकड़ पकड़ पकड़.
की हो रहा है? पकड निखिल, काय घाबरतो यार? बॉडी काय कामाची आपली यार.
हे टवला लहान झाली.
लहान आहे, चावला ग. पकड, उचल वरती.
ये ना, पकड ना.
चिऊ, उई, उई. आहे का हे? आण ना.
क्या आण आण.
घे घे बघू बरं का?
आईला बघ. मला हात धरतो, माझा हात धरतो, थांब.
हे घे ऋषी.
यो, धरला मला.
इकडे इकडे झोलियान झोलियान.
ए ऋषी खोल. खाली नको ठेवू.
बरं पकड पकड. गौऱ्या गौऱ्या काय आहे?
पिसले तो.
अरे गौऱ्या काय पिसरले? पकड. नख बिक तोडता तुझा. टाक झोल्यात टाक, झोल्यात टाक, झोल्यात टाका. निघे टाक झोल्यात टाक, झोल्यात झोला डाल सब डाल दे.
ये बचका ना.
ना ना, खोल ना जोली. पहिलं ते हे करायला पाहिजे होते रे, नीट बांधली नाही ठेवले ना, थांब.
बादल ने ओजी पकड़ेला.
रडालीस मी माझं.
रुक बादल बादल, इसको इसके अंदर डालते जरा, देखते हैं ना तोड़ रहा है किसका नाम है. डेंजर विषय यार.
नाही तोडणार, नाही तोडणार. गौऱ्या हे टाक, गौऱ्या हे टाक ना. अरे गौऱ्या ते येतील हे, निघतील ते गौऱ्या.
अरे ते सर्व वर आला ते.
हे टाक ना, हे टाक ना, हे टाक टाक, हे टाक. गाईज बघा किती भेटले बघा. आईला अख्खा टावेल हे झाला आमचा.
8-10 भेटले.
बस झाले, चल उद्या मस्त जेवण बनल.
हे बघ, इकडनं निघलं ते बघ.
अरे जा आईला काय रे, नीट पकड, नीट पकड. ही अरे ही अशी ही साईड अशी कर ना.
ते अशी पकडा, मला वाटतं असं ठेवलं पाहिजे.
काय काय थैली पण नाही आणली, गोणी पण नाही, बादली पण नाही. बांध त्या साईडने.
हे अशी ठेव.
हा ही पकडा शिरुशी. चल.
ये देखो टास्क फ्लश कर
काय
काय काय करा डान्स करा डान्स. दाखव दाखव दाखव. दणक डन दोन दोन मुठे, दोन दोन मुठे, दणक डड.
हे बा केस कापा, हे केस कापा.
गाय मुठ्या कटिंग, मुठ्या कटिंग
मोठा कटिंग, मोठा कटिंग.
हे ला जोलीला जोलीला जोलीला.
मस्त गाय. दोन दोन
हे थांब, नको बिलात जात.
गाय बघा. अरे नको नको सोडा, नको दाखव, नीट दाखव, नीट दाखव. इकडे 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 बघ, इकडे नीट दाखव, नीट दाखव. थंबनेलला दाखव. इकडे बघ, नीट दाखव. तोंडाजवळ पकड ना. अरे थंबनेलला पकड ना असा.
फाईट झाली, फाईट झाली.
हा, वा वा, क्या बात आहे. <laughs> टाक ना टाक ना, झोली टाक.
कुठे झोली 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 झोली.
झोली गाई 12-13 मुठे भेटला ते. ए वरती आले, वरती आले, वरती आले. ए पळाले पळाले. नीट बांध, नीट बांध, नीट बांध भाई, नीट नीट.
अरे कुठून पकडली? अरे ती त्यांना माहिती आहे, झोली पाळत नाही पकडली.
पॅक कर, पॅक कर. येतो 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 येतो, निघला निघला निघला. ए जा आईला पॅक कर. ए तुझ्या आईला नीट पकड. हा चलो.
हे घाबर.
घूम गया घूम गया घूम गया घूम गया वहां.
ही लय नाही की लय घाबरतो यार तो. आणि काय डरने का नाही ऐसा.
ऐसा पकड़ो क्या?
अरे तो अक्षय बरोबर सोडतो
ए भाई देख, विषय खोल, पृथ्वी गोल.
<laughs> ले मुठ्या मुठ्या बोले.
मोठ्या बोले कू ये पकड़ पकड़.
<laughs>
हे घे, घे. हे बघ किती मोठं आहे. गवत खातात हे बघ.
अरे मग भरला तो टावेल भरला का?
रुक इसके
ये इसको टी शर्ट निकालना जरा, टी शर्ट निकालना, उसको इधर बांध दे देखो.
<laughs> हे टी शर्ट निकाला तेरा, टी शर्ट में डाला खेकडा. मुठ्या मुठ्या.
ये इसको डाल ना तिकडे बाहेर म्हणून बोललो. आके पकडता का?
आधी मी पकडतो.
पकडो पकडो.
काय करतो?
मैं उधर से लेके आ रहा, उधर भी दो है.
हा लेखे लेखे.
गेला गेला बिळात गेला.
ये
एक
गाई बघा सगळ्यांच्या हातामध्ये मुठे आहेत आणि आमच्याकडे थैलीच नाही, तर आता आम्ही रुमाल खोलला भगवा. टाका पटापट. ए पकड, ए पलतीले.
ए बिला जाईल.
ए पकड पकड, ए पकड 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 पकड. निघतील निघतील सगळे, निघतील सगळे निघतील, चारी साईडने निघतील.
हे ऋषी काय करतोय?
हे थैली आणायला पाहिजे होती.
दहा ना थैली पाहिजे होती आपल्याकडे.
चालेल बाबा. ए अरे गेले सगळे.
ए ऋषी ऋषी, अरे या सोडले सगळे.
काय?
ए ती ती गाई चार मुठे निघले बाहेर. गौऱ्या गौऱ्या लवकर ये, गौऱ्या लवकर ये.
हे पकड, हे पकड, हे पकड, हे पकड.
ए जायला. ए गौऱ्या गौऱ्या लवकर ये, गौऱ्या लवकर ये. गाई अख्खे मुठे निघले आमचे. गौऱ्या लवकर ये, गौऱ्या पकड, गौऱ्या पकड. मुठे निघले अख्खे, पकड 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 पकड. गौऱ्या गौऱ्या पटापट पटापट.
अरे थांब ना,
गाय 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 पटापट. मुठे निघले, मुठे निघले.
अरे गौऱ्या थांब ना, गौऱ्या काय ढोकळतोय?
पकड तवले पकड, तवले मोबाईल दाबले, मोबाईल मध्ये दाबले बघ मुठ्याला.
ये पकड़ थैली.
थैली पकड.
ए तू थैली पकड रे, घाबरे.
एक काम कर, इसको पहले पूरा सेटिंग करते रुक पहले पकड़ के रख.
गाईज गंगाराम घाबरतो आमचा.
आका तू इकडे पकड़, तू इथे.
हे पकड मोबाईल.
हे पहिले पूरा
अरे भले एवढे, ए भले गौऱ्या एवढे बस झाले,
माझ्या हातात दोन पडले.
ए योगी ना,
थांब थांब, हे
पण
ए बाई योगी.
थांब, असं पकड.
पण नीट बंद गौऱ्या.
थांब तू आकाश, तू असं पकड.
थांब थांब.
इस गाठ सोड, गाठ सोड,
गौऱ्या भले एवढे बस झाले पण सुटायला नाही पाहिजे सगळे कुठले आपले.
गाठ सोड, गाठ सोड.
तू
अरे हा कसलं बिल्ला पकडतो रे.
हे बघ, निघलं बाका.
<laughs> टाक.
गाठ सोड ना, हे गाठ सोड कोणतरी.
गाठ काही चारी बाजून खुललेत. हे बघ.
मी धरल तुला.
नाही म्हणजे आपण जरा असं करू,
हा अरे पण निघला बघ. या आईला काय विषय आहे गाई, लय गरीब दिवस होत हेली पण आहे आमच्याकडं. बघा मुठे पकडाची नवीन स्टाईल
चार
गाठ सोड ना तू,
रुमालमध्ये ही पद्धत तुम्ही वापरा घरी. हे बघा कसे मुठे टाकायचे रुमालामध्ये.
गाठ सोड ना पटकन दोन्ही हातात.
अरे सो मोबाईल दे ना.
दे मोबाईल.
गाईज तुम्ही ही पद्धत बाधा करा. एकदम
पद्धत
आकाश तो तिकडं पकड,
जुनी आहे, 1980ची पद्धत आहे ही.
पडतील पडतील.
रुमालामध्ये पडले आणि असे
पकड तिकडनं.
हे बघ, इथून पण आहे, इथून पण खुललंय.
मुठे पकडतात.
इकडं पकड.
हे पकडा, त्यांना हेल्प करा.
हेल्प करा, हेल्प करा, हेल्प करा,
हेल्प.
हा बघ आक्या, आता बघ.
हेल्प करा. झाला का?
धरला ना भाई, अख्ख्या मोठे बघ.
हा बघ आक्या, हे किती आहेत?
बस झाला, बस.
अख्ख्या बघ, अख्ख्या.
गाई मुठे बघा, थांबे थांबे. गाई मुठे बघा, निघले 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 निघले. जायला ही जुनी पद्धत, 1980ची पद्धत आहे ही.
बांध बांध बांध.
ही अशी रुमाल पकडायचे पहिले.
हे बघ, असं असं कर, असं कर, हे बघ, असं
हा.
झोका झोका, ए झोका झोका,
कर.
हे बघ इथले
थांब थांब थांब, त्याला धोका.
झुल झुले झुल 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 माझ्या बा.
झोपा झोपा, उद्या पोटात जाऊन कोका.
दे असं पकडतो दे.
हा असं पकड,
ए नीट पकड उची.
आणि आला ना असं असं कर फक्त,
नाही त्याला दिसणार, त्याला कालूक नाही.
असं पकड.
झाक अक्का झाकतो,
थांबा.
ते वरती येतील. हा
झाकतो कर, झाक त्याला नाही ना वरती. हा चला, हे पकड पकड पकड.
हा चला, दे बॅटरी.
बाहेर निघले, बाहेर निघले बघ. गाई लय झंझट झाले, बाहेर निघतात नुसते. ह्यो आमचा गंगाराम काही कामाचा नाही.
थांबा, असं पकड ना, हे पकड.
नीट पकड ने ऋषीला पॅक कर.
अरे हे सर्व वरती आला ते.
गौऱ्या पॅक कर, बस झाली. मी तर बोलतो वरसल नको, लय झाले गौऱ्या.
थांब थांब, याच्यात टाक.
अरे गौऱ्या भरले ते आखे आखे जातील.
याच्यात काय जरूरत आहे?
गौऱ्या ते भरल्या, गौऱ्या आहे ते पण नाही भेटणार.
इथं पण आहे, इथं पण आहे.
ह्यो सोडून देईल घाबरून.
हा थांब थांब,
ह्यो घाबरून सोडल तर वाट लागला की माझा ऐक, म्हणून तो बोललो ह्यो सोडा हातावरती आले हो.
सोडशील का रे? हे बघ, आई सोडली बघ. हा
चल ना, बस झाले. मी काय गौऱ्या, गौऱ्या बस झाले.
निखिलच्या तिकीट टाकायचं डायरेक्ट.
हा ना, चला ना, जाऊ ना आता.
ही काहीच हाताखाली
हा ना, 2 मिनिटं थांबा ना आता. अरे ते भाजी पूर्ण रे.
काय खाता खाली?
अरे बा असा हात टाकायला रे, ते आपली काठ येते ना टाकायची.
कुर्र आवाज बघ, बेडकाचा आवाज. कुर्र.
आता बोलू ना गंगारामला.
गंगाराम गंगाराम गंगाराम,
आकाश आकाश लवकर ये, लय मोठं आहे, लय मोठं आहे.
लई मोठं.
हे पकड, हा पकड,
सर सर सर, खालचा मी पकडतो गौरवच्या.
पकड पकड गंगाराम.
याला पकड.
खालचा धर.
हे थांबा, काटे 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 हे बघ किती मोठं आहे फांगोडा बघ.
हे काटे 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 काटे
अरे हा एक नंबर. जायला का लगेच?
इसको देख, अभी मैं इधर देख. भाग भाग
अरे जाईल हात टाक.
जाईल जाईल रे.
भाग, पकड
पकड पकड पकड.
गंगाराम.
हो गंगाराम मागे तुझ्या.
ए भाई, टाकू का छोटावाला?
नको.
नाही नाही, तो टाकून दे.
ही का आला?
आके पकड अशी बॅटरी पकड. थांब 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 थांब, पहिले जागा बघू दे नीट, ते लगेच वर येत.
हे नीट, हे नीट. हे बस झाले रे गौऱ्या, बस झाले गौऱ्या.
हा थांब ना, झालं ना आता.
अरे जरा सुटतील ते अख्खे.
हे थांब, असं नको आलू, झालं मारशील ना.
हे पडला पडला,
तर गाई चला, खूप पडला.
कोण पडलं?
<laughs> गाई चला, आता आम्ही मुठे पकडले, तर आता आम्ही निघलो
हे पडला पडला.
भाई अजून
घरी जायला.
ये ये जरा.
15-20 पकडले आम्ही आता, बस झाले आता, कारण आमच्याकडे थैली पण नाही, बादली पण नाही.
हे पण इथं सोडली. आता नीट त्याला पॅक करू. थांब
नाही तर आम्ही जाम पकडले असते, पण आता आम्ही घरी घेऊन चाललो एवढे पकडून.
थांबा, त्याला नीट पॅक करू पूर्ण चार वाजून पॅक करू.
तर चला घरी गेलो भेट.
थांबा आता, थांबा, पूर्ण 4 वाजून रस.
हे बाय इथने येतोय.
हा ते आता पॅक करू ना सर्व.
भाऊ किती आहेत?
एक काम करता का आकाश, खाली हे करता का?
थांब पडत पडत थांब, नको वर नको, उडतील वर अख्खे पडेल.
असते हे कर, असते बाई. अरे अख्ख्या आपल्याला जाता तर अख्खे पलती
गाई मुठे बघा, बाबा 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 बाबा.
हे उचल.
गाय पडले, गाय पडले पडले पडले, पकड पकड. अरे उचल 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 गौऱ्या उचल. अरे उचला पटापट, उचला पटापट उचला.
अरे गौऱ्या ही थैली पकड पहिले.
अरे थैली पकड, बाकी मारू दे.
पकड ना.
ते बादल एका हातात दोन पकडून.
झाले ना?
हे बघ किती झाले का? तर पॅक करून टाक, पॅक करून टाक. डिकीट टाक, डिकीट टाक, डिकीट टाक, डिकीट टाकू दे.
असे हे बघ, हे सर्व पकडे.
गाठ मार, गाठ मार, गाठ मार.
हे डिक्कीत टाक, म्हणजे वर ते गेले तरी आपण पकडू त्यांना.
हा, गाठ मार, गाठ मार. चला गाईजात आम्ही आलोय पेट्रोल भरायला. पोराच्या लय पैसे आहे आमच्या, म्हणून अख्ख्या अख्ख्या गाड्या फुल करू आज आपण. क्या बात आहे क्या! <laughs> घाबरला, घाबरला.
भरला.
आली, परत आली.
या तो स्कूल ना सगळे.
नाही नाही, बरोबर आहे.
गाईज बघा आम्ही किती मोठे टाक रे. गाईज बघा आम्ही किती मोठे पकडला ते. आ, एक, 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 एक. खोला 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 खोला. अरे अरे अरे.
इथे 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 इथे.
हा.
खावला बी आता.
झाला. उद्या भाजीचा झोल झाले उद्या आमचा.
मोठे मोठे आहेत ना?
मस्त ना. झाला उद्या कोणा.
किती आहेत तरी?